आज बनवूया मऊ लुसलुशीत पुरणपोळी. आणि अशा या मऊ लुसलुशीत पुरणपोळीसाठी परफेक्ट पुरण कसं असावं, पुरणपोळीसाठी लागणारी कणिक अगदी परफेक्ट म्हणजे अशी लवचिक कशी मळावी आणि नंतर आपण ही पुरणपोळी एका सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, म्हणजे लाटण्याचा वापर न करता. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच वाटेल की आता पुरणाची पोळी बनवणं झालं आहे सोपं. तर फक्त संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं पुरण बनवण्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ वापरणार आहोत. हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून तयार आहे. आज मी दोन कपाच्या मापाने हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ निवडलेली आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर आपण याला भिजवत घालणार आहोत. तर तुमच्याकडे टाईम जर जास्त असेल तर तुम्ही एक तासाकरता ही भिजत घालू शकता किंवा कमीत कमी तीस मिनटं तरी भिजत घातली तरी चालेल. तर आता मी ही एक तासाकरता भिजत घालणार आहे. एक तासानंतर आपण ही डाळ चेक करूया. तर इथं एक तास झालेला आहे तेव्हा मी डाळ चेक केली तर डाळ छान फुलून आलेली आहे. अशा प्रकारे भिजवलेली डाळ जर आपण पुरण बनवण्यासाठी वापरली तर पुरण अगदी झटपट बनतं आणि दुसरं म्हणजे अगदी मऊसूत बनतं. तर मी ही सर्व डाळ आता कुकरमध्ये टाकलेली आहे आणि यामध्ये पाणी घालणार आहे. तर पाणी किती घालायचं, दोन कप आपली डाळ होती तर चार कप पाणी घालायचं. म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी यात उरतं ते आपण कटाच्या आमटीसाठी देखील वापरू शकतो. तर पाणी घालून झालेलं आहे. आता पाव चमचा यात हळद घालायची आणि एक चमचा तेल यात घालायचं. तर इथं हळद वापरल्यामुळे पुरणाचा रंग खूप छान येतो आणि दुसरं म्हणजे यात तेल घातल्यामुळे मऊ लुसलुशीत ते पुरण बनतं, कोरडं बनत नाही. आता कुकर लॉक झालेला आहे तेव्हा कुकरच्या दोन शिट्या तरी आपल्याला करून घ्यायच्या आहे. कुकरच्या दोन शिट्या होतील तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर इथं मी गव्हाचंच पीठ वापरत आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ सोबत मैदा वापरायचा असला तरी चालेल. तर अडीच कप हे गव्हाचं पीठ आहे. यामध्ये एक सपाट चमचा मीठ घालायचा आणि दोन पळ्या आपण यात तेल घालूया. म्हणजे तेलामुळे पोळीचं जे आवरण आहे ते अगदी मऊसूत होतं, त्यामुळे तेल नक्की घाला. आता हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण याला मोहन देतो त्याप्रमाणे मिक्स झाल्यावर आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि ही कणिक मळून घ्यायची. तर पाणी आपल्याला हे थोडं जास्त प्रमाणात घालायचं आहे, म्हणजे ही कणिक आपल्याला सैलसर भिजवायची आहे. तर तुमच्या लक्षात येईल मी इथं पाण्याचा वापर करत आहे, मध्ये मध्ये तेलाचा वापर करत आहे. तर कणिक ही सैलसर असते त्यामुळे हाताला बऱ्यापैकी ही चिपकत राहते. तर इथं जोपर्यंत त्याचा चिकटपणा निघत नाही तोपर्यंत आपल्याला ही मळत राहायची आहे. तर अशा प्रकारे कणिक मळून झाल्यावर आपण एका डब्यामध्ये तेल टाकायचं. तळाशी तेल टाकल्यानंतर यावर ही कणिक अशा प्रकारे ठेवायची आणि वरून देखील तेल लावायचं. तर कणिक आधी सैलसर आपण भिजवलेली आहे त्यामध्ये अशा प्रकारे जर तेल टाकलं तर ते छान मुरतं. तर हे तेल मुरण्यासाठी कमीत कमी एक तास लागतो, म्हणून नेहमी पुरणाची पोळीची कणिक मळताना एक तास आधी मळावी.
आता दुसरीकडे कुकरच्या दोन शिट्ट्या देखील आपल्या झालेल्या आहे आणि कुकर उघडता बरोबर आपल्या लक्षात येतं की डाळ छानपैकी फुलून आलेली आहे. आता आपण चेक करूया की डाळ मऊसूद झालेली आहे का. तर तुम्ही बघू शकता अगदी हाताने दाबता बरोबर अगदी मऊ ही डाळ झालेली जाणवते. तर अशा प्रकारे नेहमी पुरण बनवताना डाळ शिजवून घ्या. आता ही डाळ आपण एका चाळणीमध्ये म्हणजे पुरणाच्या चाळणीमध्येच टाकून घेऊ, म्हणजे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते खाली येईल आणि आपलं जे पुरण आहे ते देखील आपण याच चाळणीचा वापर करून गाळून घेऊया. तर हे जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत, म्हणून ते आपण बाजूला ठेवूया. दुसरीकडे आपली जी डाळ आहे ती अगदी मऊसूद झाली आहे, त्यामुळे आरामात या चाळणीतून ती खाली येते, काही एक वेळ लागत नाही अशा प्रकारे पुरण बनवायला. अगदी भराभर पुरण बनतं, म्हणजे कंटाळा येणार नाही आणि शिवाय लागलीच आपलं हे काम होतं. तर काही वेळातच जवळपास पाच ते दहा मिनिटाच्या अंतरातच तुम्ही बघू शकता मस्तपैकी ही डाळ मऊसूत अशी बाहेर आलेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपण पुरणाची डाळ शिजवायची आणि पुरण बनवायचं, रंग छान येतो आणि दुसरं म्हणजे अगदी झटपट हे पुरण होतं. तर आता ही गाळणीने गाळून घेतलेली डाळ आपण एका नॉनस्टिक कढईमध्ये टाकूया आणि यामध्येच आपल्याला गूळ सोबत साखर वापरायची आहे. तर साखर यासाठी की पुरण हे कोरडं लागायला नको त्यासाठी साखर वापरा. तर एक कप मी गूळ वापरला, एक कप मी साखर वापरली, म्हणजे जेवढी आपण डाळ घेतली आहे त्यानुसार आपल्याला गोडावा येण्यासाठी यातमध्ये गूळ किंवा साखर घालायची असते. तुम्ही दोन कप गूळ वापरू शकता, दोन कप साखर देखील वापरू शकता किंवा माझ्याप्रमाणे एक कप गूळ किंवा एक कप साखर असं प्रमाण घेतलं तरी चालेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसवर ठेवल्यावर नेहमीप्रमाणे आपण पुरण बनवतो त्या पद्धतीने पुरण बनवायचं. तर अगदी भराभर हे काम होतं, काही मिनिटातच पुरणाला घट्टपणा यायला सुरुवात होते. आणि नॉनस्टिक कढईचा वापर करत आहोत तर तळाशी चिपकत नाही आणि शिवाय साईडचे जे किनारे असतात ते देखील मध्ये मध्ये आपण काढत राहायचे, म्हणजे आजूबाजूचं जे पुरण कडक असतं ते देखील यामध्ये मिक्स होत राहील. आता जसं थोडाफार घट्टपणा आलेला आहे तेव्हा मी यामध्ये तूप टाकलेलं आहे एक चमचा आणि वेलची पावडर आपण यात घालूया. तर एक चमचा हे तूप आहे आणि दीड चमचा वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडरसोबत थोडं जायफळ तुम्हाला जर टाकायचं असलं तर यावेळेस तुम्ही टाकू शकतात. आणि तूप आपण यामध्ये का घालत आहोत तर तुम्ही बघू शकताय पुरणाला एक वेगळीच चकाकी येते आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तूप घातल्यामुळे पुरणाची चव देखील खूप छान येते. आता तुम्ही बघू शकता हा चमचा मी असा मधोमध ठेवलेला आहे, म्हणजे हा उभाचा उभा राहिलेला आहे. तर समजायचं की आपलं पुरण छानपैकी शिजलेलं आहे, योग्य घट्टपणा याला आलेला आहे. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये याची अशी गोळी बनवून बघायची आणि पुरण जर हाताला चिपकलं नाही तर समजून जायचं की आपलं पुरण योग्य पद्धतीने शिजलेलं आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे.
आता पुढे जाऊया. इथं एक तास झालेला आहे आणि कणिक बघा तुम्ही किती छान अशी लवचिक झालेली आहे. म्हणजेच मैद्याचा वापर न करता असा लवचिकपणा यामध्ये आपण आणलेला आहे. आता पुन्हा यावर मी तेल टाकलेलं आहे आणि थोडं आपण पुन्हा एकदा याला मळून घेऊया. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती भारी याला लवचिकपणा आलेला आहे. असा लवचिकपणा आल्यामुळे जी आपण पुरणपोळी भरतो ती अगदी परफेक्ट भरली जाते, अगदी एकही कोपरा त्याचा फाटत नाही. तर आता पुरणपोळी बनवायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी कणकेचे काही गोळे मी बनवून घेतले आहे एका ट्रेमध्ये, सोबतच आपण पुरणाचे गोळे देखील तसेच बनवून साईडला ठेवूया. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला आजची जी पुरणपोळी बनवायची आहे ती लाटण्याचा वापर न करता बनवायची आहे. तर असे प्लास्टिक, कडक प्लास्टिक असतील ते तुम्ही वापरू शकता किंवा आपलं केळीचं पान वापरू शकता किंवा बटर पेपर जर तुमच्याकडे असेल त्याचा वापर केला तरी चालेल. तर असा गोलाकार मी तो कागद कापून घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलं आणि अशा प्रकारे आपला एक कणकेचा गोळा ठेवलेला आहे आणि व्यवस्थित हा गोळा थापून घ्यायचा, म्हणजे पसरवून घ्यायचा आणि मधोमध पुरण ठेवून आता हा गोळा आपण बंद करून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी बनवली तरी या पद्धतीने बनवलेली पुरणपोळी चुकणार नाही. तर अशा प्रकारे आपण हे बंद केलं. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती बाजूला काढून घ्यायची आणि आता थापायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीला दोन ते तीन बोटाने मी पसरवून घेतलं आणि नंतर दुसऱ्या एका प्लास्टिकचा वापर करून, म्हणजे त्याला देखील आपण आधी तूप लावून घ्यायचं, अशा प्रकारे हे यावर ठेवून पसरवून घ्यायचं. तर अगदी आरामात हे पसरतं, कारण कणिक ही लवचिक असते, पुरण देखील अगदी मऊसूत असतं, त्यामुळे काही एक जड जात नाही. फक्त बोटाच्या मदतीने हे अगदी एकसारखं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. काठाच्या साईडने थोडं दाबत प्रेस करत आपल्याला हे एक समान करून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आता ताव्यावर आपण तूप टाकलेलं आहे, तूप थोडं पसरवून घ्यायचं आणि मग वरची जी प्लास्टिक आहे ती अलगद काढून घ्यायची आणि जी खालची प्लास्टिक आहे तिला जे एक्स्ट्रा प्लास्टिक असतं त्या साईडने पकडायचं आणि वरच्या वर असं काढून घ्यायचं. तर मंडळी इथं आपण प्लास्टिक वापरत आहोत तर ते प्लास्टिक ताव्याला चिपकायला नको अशा प्रकारे हे व्यवस्थित टाकायचं. आणि जसं वरची बाजू चांगली शेकली गेली तेव्हा आपण हे पलटवून घेऊया आणि तूप टाकत साईडच्या किनाऱ्याने वरून तूप लावत ही पोळी आपण नेहमीप्रमाणे शेकून घ्यायची. अशी मस्त लुसलुशीत आणि टम्म फुगलेली पुरणपोळी आपली बनते. काही एक अवघड नाही. जरी तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी बनवली तरी इतकी परफेक्ट पुरणपोळी तुमची नक्कीच बनेल आणि कितीही पोळ्या बनवल्या तरी कंटाळा येणार नाही. आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की पुरणपोळी आता बनवायला खूप सोपी झालेली आहे. तर मंडळी नक्की बनवा अशा लुसलुशीत पुरणपोळ्या तुम्ही देखील. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंडमध्ये आणि येणाऱ्या होळीला, सणावाराला या पद्धतीने पुरणपोळी तुम्ही नक्की ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान नवनवीन तसेच परफेक्ट recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत ही पुरणपोळी झालेली आहे. तोडताना अगदी आरामात तुटते आणि दुसरं म्हणजे तोंडात टाकता बरोबर विरघळेल अशी ही पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. तर चला मंडळी, भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.